नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी व्याकरण हा विषय. यामध्ये आपण मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी आपण पाहत आहोत. तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, जिल्हा परिषद भरती अशा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा हा टॉपिक असणार आहे मित्रांनो, जो की सर्वच परीक्षांमध्ये तुम्हाला विचारण्यात येतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर AARAMBH EDU TECH या आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या पी डी एफ आणि इतर सर्व अपडेट्स देत असतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे टी सी एस आणि I B P S सारख्या कंपन्या परीक्षा कंडक्ट करत आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्याला Marathi Grammar हा विषय विचारण्यात येत आहे आणि त्यामध्ये मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ हा टॉपिकसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न घेऊन येत आहे. त्यामुळे त्या परीक्षांमध्ये सुद्धा तुम्हाला या टॉपिकचा फायदा नक्कीच नक्कीच होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरील यापूर्वीसुद्धा आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ हा टॉपिक कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तर सुरू करूया मित्रांनो आजच्या लेक्चरला. पाहूया म्हणी आणि त्यांचे अर्थ. या ठिकाणी पहा, पदरी पडले पवित्र झाले, पडली पदरी पडले पवित्र झाले या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की तिला नाव ठेवणे उपयोगाचे नसते. म्हणजे काय, तर पदरी पडले आणि पवित्र झाले. एकदा एखादी गोष्टीचा आपण स्वीकार केला तर तिला नाव ठेवण्याचा काहीही उपयोग होत नाही, म्हणजे ती गोष्ट आपल्याला स्वीकारच करावी लागते. म्हणजे पदरी पडले आणि पवित्र झाले. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे, मनात मांडे आणि पदरात धोंडे. मनात मांडे आणि पदरात धोंडे या म्हणीचा अर्थ होतो पहा, केवळ मोठमोठी मनोराज्य करायची, प्रत्यक्षात पदरात काही पडत नाही अशी स्थिती. म्हणजे काय, केवळ मोठमोठी मनोराज्य करायची म्हणजे केवळ मोठ्या मोठ्या कल्पना या करायच्या, पण पदरात मात्र काहीही पडत नाही अशी स्थिती. म्हणजे काय, मनात मांडे आणि पदरात धोंडे. त्यानंतर पहा पुढची म्हण आपल्याला देण्यात आलेली आहे, बुडत्याला काठीचा आधार. बुडत्याला काठीचा आधार या म्हणीचा अर्थ पहा, घोर संकटाच्या काळी देखील मिळालेली थोडीशी मदत देखील ही महत्त्वाची ठरते. एखाद्या मोठ्या संकटात आपल्याला मिळालेली छोटी मदत देखील आपल्याला महत्त्वाची ठरू शकते किंवा खूप मोठी ठरू शकते. खूप मोठी ठरू शकते. म्हणजे एखाद्या मो एखाद्या मोठ्या संकटाचा सामना करण्यासाठी छोटीशी मदत देखील आपल्याला ही खूप महत्त्वाची ठरू शकते. म्हणजेच काय, बुडत्याला काठीचा आधार. त्यानंतर पहा, मारुतीचे शेपूट. मारुतीचे शेपूट म्हणजे काय, तर लांबत जाणारी गोष्ट. लांबत जाणारी गोष्ट म्हणजे काय, मारुतीचे शेपूट. त्यानंतर पुढची म्हण आहे, बोलेल तो करेल काय. बोलेल तो करेल काय म्हणजे काय, केवळ बडबड करणाऱ्यांकडून काहीच होत नाही. केवळ बडबड करणाऱ्यांकडून काहीच होत नाही म्हणजे काय, बोलेल तो करेल काय. याचबरोबर आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक म्हण पाहिली होती, ती म्हणजे गरजेल तो पडेल काय. गरजेल तो पडेल काय या म्हणीचा देखील अर्थ सारखाच होतो. केवळ बडबड करणाऱ्यांकडून काहीच होत नाही म्हणजे काय, गरजेल तो पडेल काय किंवा चाल बोलेल तो करेल काय म्हणजे काय, केवळ बडबड करणाऱ्या व्यक्तींकडून काहीच होत नाही असा या दोन्ही म्हणींचा अर्थ होतो. समजत आहे का मित्रांनो? आपण एकदम सोप्या आणि साध्या शब्दांमध्ये समजावण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर देखील करायला विसरू नका. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजेच काय, तर लहान वयातच मुलांच्या गुणदोषांचे हे दर्शन होते. लहान वयातच मुलांच्या गुणदोषांचे दर्शन होतात म्हणजे काय, मुलांचे पाय पाळण्यात दिसतात म्हणजे लहानपणीच मुलांचे गुणदोष आपल्यासमोर यायला सुरुवात होते. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. यथा राजा तथा प्रजा म्हणजे काय, तर सर्वसामान्य लोक नेहमी मोठ्या लोकांचे अनुकरण करतात. सामान्य लोक काय करतात, मोठ्या लोकांचे अनुकरण करतात म्हणजे यथा राजा तथा प्रजा. सामान्य लोकांचं अनुकरण नेहमी कसं असतं, ते मोठ्या लोकांकडे पाहून काय करतात, अनुकरण करतात. म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्या वयाने असो किंवा आपल्यापेक्षा मोठ्या स्टेटसने असो, अशा लोकांचे काय करतात सामान्य लोक अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. याचाच अर्थ होतो यथा राजा तथा प्रजा. यानंतर पहा, बावळी मुद्रा देवळी निद्रा. बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, तर दिसण्यास बावळट पण व्यवहार चतुर माणूस. दिसण्यास बावळट मात्र व्यवहार चतुर माणूस म्हणजे काय, तर बावळी मुद्रा आणि देवळी मुद्रा.
बावळी मुद्रा आणि देवळी निद्रा. दिसण्यास बावळट असेल पण व्यवहारात मात्र चतुर असेल अशी व्यक्ती. त्यानंतर पुढची म्हण आहे पहा, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणजे काय? भित्री व्यक्ती काही कारण नसताना भीत असते. म्हणजे ज्या व्यक्तीच्या मनातच भीती असते ती व्यक्ती छोट्या छोट्या कोणत्याही गोष्टींना भीत असते. म्हणजे काय? भीत्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणजे त्या माणसाच्या मनातच भीती असते, त्यामुळे त्याला प्रत्येक ठिकाणीही भीती वाटत असते. पुढची म्हण पहा, मनी वसे ते स्वप्नी दिसे. मनी वसे ते स्वप्नी दिसे. या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, ज्या ज्या गोष्टीचा आपणास सतत ध्यास लागलेला असतो ती गोष्ट स्वप्नात दिसते. स्वप्नात दिसणे म्हणजे काय? मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणजे ज्या ज्या गोष्टीचा आपणास सतत ध्यास लागलेला असतो ती व्यक् ती गोष्ट आपल्याला स्वप्नात दिसते. म्हणजे बघा, काही काही मुलांचं स्वप्न असतं पहा, जसं की पोलीस भरती करणाऱ्यांचं की आपल्याला पोलीस व्हायचंय, त्यावेळेस त्यांना काय दिसतं नेहमी? पोलीस, आपण पोलीस बनलेलोच दिसतं, बरोबर का? अशा प्रकारे जो आपल्याला ध्यास असतो, ज्यांना मिलिटरीमध्ये जायचं असतं, ज्यांना की एखाद्या मोठ्या पदावर जायचं असतं, त्यांना नेहमी ते काय दिसते, त्यांच्या मनात असतं आपल्याला ही गोष्ट करायची किंवा आपल्याला एवढं मोठं बनायचंय. अशी अशा व्यक्तींना अशा व्यक्तींना नेहमी काय होतं, अशाच प्रकारची स्वप्न येतात. म्हणजेच मनी वसे ते स्वप्ने दिसे या म्हणीचा अर्थ देखील काय होतो, ज्या ज्या गोष्टींचा आपणास सतत ध्यास लागलेला असतो ती गोष्ट आपल्याला स्वप्नात दिसते. पुढची म्हण आहे पहा, लकडीशिवाय मकडी वळत नाही. लकडीशिवाय मकडी वळत नाही म्हणजे काय, तर धाकाशिवाय शिस्त नाही. धाकाशिवाय शिस्त नाही. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे, मेल्या म्हशीला मनभर दूध. मेल्या म्हशीला मनभर दूध. आता या ठिकाणी दूध देण्याची गोष्ट केलेली आहे का, तर नाही. मेल्या म्हशीला मनभर दूध म्हणजे काय, तर मेल्यावर गुणगान करणे, म्हणजे मेल्यानंतर त्या व्यक्तीचे गुणगान करणे म्हणजे काय, मेल्या म्हशीला मनभर दूध. त्यानंतर पुढची म्हण पहा, शीतावरून भाताची परीक्षा. शीतावरून भाताची परीक्षा म्हणजे काय, तर वस्तूच्या लहान भागावरून त्या संपूर्ण वस्तूचा वस्तूची परीक्षा होते. त्या संपूर्ण वस्तूची देखील परीक्षा वस्तूच्या छोट्या भागावरून होते. म्हणजे काय, तर शीतावरून भाताची परीक्षा. तुम्ही पहा, तुमच्या आईला नेहमी पाहत असाल घरी, ज्यावेळेस घरी भात होत असतो त्यावेळेस पूर्ण भात आपल्याला शिजलाय की नाही ते चेक करण्याची गरज असते का? नाही. म्हणजे एक दोन शीत जरी आपण चेक केले शिजले का, तर त्यावरून आपल्याला समजू शकते की संपूर्ण भात हा शिजलेला आहे.
याचाच अर्थ काय होतो? शीतावरून भाताची परीक्षा, म्हणजे छोट्याशा वस्तूवरून संपूर्ण वस्तूची आपल्याला परीक्षा घेता येते. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे रात्र थोडी सोंगे फार. रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काय? काम भरपूर पण वेळ मात्र थोडासा असणे. त्यानंतर पुढची म्हण आहे शेरास सव्वा शेर. शेरास सव्वा शेर म्हणजे काय? एकाला दुसरा वरचढ भेटणे म्हणजे काय? शेरास सव्वा शेर म्हणजे एखादी व्यक्ती जर खूप वरचढ असेल तर त्याही व्यक्तीपेक्षा जास्त वरचढ एखादी दुसरी व्यक्ती भेटणे म्हणजे शेरास सव्वा शेर भेटणे. पुढची म्हण आहे लेकी बोले सुने लागे. लेकी बोले सुने लागे या म्हणीचा अर्थ होतो पहा मित्रांनो, एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. म्हणजे काय? एकाचं नाव घेऊन बोलायचं पण ते दुसऱ्या व्यक्तीला लागेल असे बोलायचे म्हणजे काय? लेकी बोले सुने लागे. यानंतर पहा पुढची म्हण आहे मानेवर गळू आणि पायाला जळू. मानेवर गळू आणि पायाला जळू म्हणजे काय? रोग एकीकडे आणि उपाय हा भलतीकडेच करणे. रोग एकीकडे आणि उपाय हा भलतीकडेच करणे म्हणजे एका ठिकाणी जर त्रास असेल तर दुसऱ्या ठिकाणीच विलाज करणे म्हणजे काय? मानेवर जळू आणि पायाला जळू. त्यानंतर पहा पुढची म्हण आहे हलवायाच्या घरावर तुळशी पात्र. हलवायाच्या घरावर तुळशी पात्र म्हणजे काय? परस्पर दुसऱ्यांची वस्तू तिसऱ्याला देणे, स्वतःला झीज लागू न देणे म्हणजे काय? हलवायाच्या घरावर तुळशी पात्र म्हणजे स्वतः नुकसान, स्वतः त्याची झीज लागू द्यायची का? तर नाही. म्हणजे परस्पर एकाकडून वस्तू विकत घेतली ती पुढे दुसऱ्याला लगेच विकणे, स्वतः तिचा स्वतः तिचं नुकसान सहन न करणे किंवा झीज लागू न देणे म्हणजे काय? हलवायाच्या घरावर तुळशी पात्र. त्यानंतर पुढची म्हण पहा, स्त्रींच्या मागोमाग ग येतो. स्त्रींच्या मागोमाग काय येतो? ग. म्हणजेच काय? तर संपत्तीबरोबर गर्व हा देखील सोबत येतो. संपत्तीबरोबर काय येतो? गर्व येतो. म्हणजे काय? स्त्रींच्या मागे ग येतो, बरोबर का? पुढची म्हण पहा मित्र, पुढची म्हण आहे सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. सरड्याची धाव ही कुंपणापर्यंतच म्हणजे काय? प्रत्येक कामास त्याची शक्ती वा वकूब याची मर्यादा पडते. म्हणजे काय? सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. प्रत्येक कामास त्याची शक्ती वा वकूब याची मर्यादा पडते किंवा मर्यादा असते. सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. अशा प्रकारे मित्रांनो या होत्या आजच्या वीस म्हणी. अशाच प्रकारच्या म्हणी आपण या अशाच प्रकारच्या म्हणी आपण यापूर्वी देखील व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर घेतलेल्या आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.